रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका संघर्ष होणार काय कशासाठी संघर्ष होणार कुणावर संघर्ष करणार आमचं म्हणणं एवढंच आहे आहे असं चोपन्न टक्के ओबीसी आहेत देशामध्ये आहे बिहारमध्ये जातगणना झाली त्रेसष्ट टक्के निघाले तर चोपन्न टक्क्याच्या अर्धे आम्हाला आरक्षण मिळालं आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत फटक्या विमुक्तांपासून सगळ्या खूप गर्दी आहे चोपन्न टक्के लोक आहेत याच्यामध्ये तुम्ही वेगळं आरक्षण घ्या त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं सुद्धा त्यांना वेगळं आरक्षण दिलं आहे दहा टक्के आणि ते आरक्षण आम्ही वाचवणार यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तेच सांगितलं बरं विद्यार्थ्यांसाठी जे काही त्यांना अधिकच्या काही गोष्टी पाहिजे होत्या सारथीच्या माध्यमातून त्या देण्यात आलेल्या आहेत त्यांच्यासाठी वसतिगृह इतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या ओबीसी आहेत त्याच्यापेक्षा एक अधिक जास्त गोष्टी सारथीच्या माध्यमातून देण्यात आल्या आमचं म्हणणं आहे की ठीक आहे त्या सगळ्या त्यांना तुम्ही द्या आमचं काही म्हणणंच नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही आलात तर तुम्हालाही काय भेटणार नाही उगीच आमच्या आम्हाला कोण अडचण होईल एवढंच आमचं म्हणणं आहे आता त्या दिल्यानंतर ते कशासाठी हे सगळं करतात हे मला काही माहिती नाही पण ओबीसीच्या बाबतीमध्ये जर ते काही म्हणत असतील तर आमचं आग्रह हाच राहील नवे म्हणणं हा हेच राहील की नाही कारण ना चार आयोगाने त्यांना नाही म्हणून सांगितलं ओबीसीमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने ऐंशी पानाचं जजमेंट दिलं की हा समाज ओबीसीमध्ये येऊ शकत तर ना या नाही याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही आणि असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर त्याला ओबीसी समाजसुद्धा जागृत आहे तो सुद्धा जो आहे उठल्याशिवाय राहणार नाही पण आज जोपर्यंत सरकार ते तोपर्यंत आम्ही सर्व बघतो काय चाललंय असं म्हटलेलं आहे की आपली मतं चोरली जात नव्हती ती लाटली जात आहे असा थेट गांधींचा वोट चोरीचा मुद्दा काय झालं राहुल गांधी वोट चोरीचा मुद्दा मांडलेला आहे तर कार्यकर्त्यांना उद्देशून राज ठाकरे म्हणाले की मी कधीपासून सांगतोय की मतांमध्ये घोड होत आहे आपल्याला मतं मिळत नाही असं नाहीये पण आपली मतं चोरली जातात लाटली जातात दहा बारा वर्षाचा जो घोळ आहे आमच्याबद्दल मग चोरले गेलेली आहे तो सुद्धा बाहेर असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि राहुल गांधी गांधींच्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे असं देखील म्हणतात ठीक आहे प्रत्येकाचं म्हणणं आहे तसं असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मी सांगतो की आम्हीसुद्धा आमच्या मी स्वतः म्हणा की आम्ही आमच्या पक्षाच्या लोकांना सुद्धा सांगतो निवडणुकीच्या अगोदर आपल्या मतदार यादात तपासून घ्या त्याला मुदत मदत दिलेली असते तुम्ही त्याच्यावर जे आहे हरकत घेऊ शकता की याचं नाव राहिलेलं हे घ्या याचं हा डबल आलेलं आहे याचं नाव काढा हा इथे राहत नाही हा वारलेला आहे मयत आहे काढून टाका तर हे जे हे काम जे आहे ते प्रत्येक पक्ष आता करतो आहे याच्यावर उद्धव ठाकरे म्हटलेले आहे याच्यावर उद्धव ठाकरे म्हटलेले आहे ही बोगस जनता पार्टी आहे मत पासून सावधरा अशी टीका भाजपवर उद्धव ठाकरे केली आता लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांचं हे काम आहे सत्ताधारी पक्ष हे ऐकत असतो शेवटी जनता ठरवत असते कुणाचं खरं आहे ते आम्ही आमच्या पैशांनी मटन खातो सरकारला काय प्रॉब्लेम आहे असा सुप्रिया केला माझं स्वतः सुद्धा हे मत आहे सरकारने हे काही ठरवण्याची आवश्यकता नाही मी ती मफलर वापरावे की नाही यांनी शटिंग कर कपडे असे घालावे की नाही कूड घालावत काय खावं काय प्यावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यांच्यावरती सोडून दिलं पाहिजे साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोगस शालाार्थ आय डीची चौ एस आय टी चौकशी चालू आहे तर संस्था चालकांवर कारवाई होऊ शकते का जे काय असेल ते आहे चुकीचं केलं असेल तर कारवाई होणार साहेब सबुतरांच्या समर्थना तर पेटाने बॅनरबाजी केलेली आहे आम्ही मुंबईकर असल्याची बॅनरबाजी मराठी एकीकरण समितीने केला आहे विरोध याला विरोध केलेला आहे मराठी एकीकरण समिती असं पाहत आहे असं आहे की हे कभू नह तर मी तर आज म्हणजे माझ्या एक दोन वर्षाचा होता त्यावेळापासून उमेदवार हे ते खाणे त्यावेळेपासून आहे मला मान्य आहे पण त्याला लोकसंख्या फार कमी होती आणि कबुतरांची सुद्धा फार कमी होती <laughs> आता लोकसंख्या एवढी वाढलेली आहे आणि इमारती एवढ्या झालेल्या आहेत आता मोठमोठ्या डॉक्टरांनी सांगितलं की याच्यामुळे जे आहे लोकांच्या ज्या अनेक रोगाला आमंत्रण दिलं जात आहे हे मोठ्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आता माणसं सफाईचे अगोदर की कबुतर अगोदर हे ठरवण्याची वेळ आलेली आहे आमदार शिंदे गटाचे त्यांनी सातत्याने या संदर्भात तक्रारी केल्या होत्या मात्र हे तक्रारी नुसत्या तोंडी करून लेखी करायला लागतात निवडणूक झाल्यावर नाही निवडणुकीच्या अगोदर त्या असतील तर त्याच्यावरच्या निवडणूक अधिकाऱ्याने ताबडतोब काम करायला पाहिजे ते निवडणूक अधिकारी जातात चौकशी करतात काही नावं जे असतील मयत वगैरे ते काढतात असा आम्हीसुद्धा आज सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष निवडणुका लढवतो हो मुंबईच्या महानगरपालिकेपासून तर ही प्रक्रिया आम्ही नेहमीच करत आलेलो आहे बघत आलेलो आहोत त्याच्यामध्ये काही नको ते घुसलेले असतात जे पाहिजे ते नसतात आपण त्यांना दूर करण्याचा किंवा घर आतमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो त्यांना उभं राहायचं त्यांनी त्याच्यावर जास्त लक्ष ठेवलं पाहिजे असं आहे ना की आता एवढे चौदा पंधरा कोटी लोक असतात त्यांची ती नाव तर काही वेळेला काही लोक गडबड करत असतील पण ते आपण जागरूक राहून ते थांबवलं पाहिजे त्याच वेळेला निवडणुकीच्या अगोदर ज्या हरकती घेण्याची वेळ त्यावेळेला आपण थांबवल्या पाहिजेत आणि तिथे हरकत घेतली पाहिजे की हे चुकीचं आहे हरकत घेऊन पण त्याला निर्णय दिला गेला आणि चंद्रकांत पाटलांनी खंत व्यक्त केली त्या संदर्भामध्ये की माझे कोणत्याच तक्रारीची दखल घेतली गेली नाही न्यायालयापर्यंत गेलो तरी सुद्धा समाधान होऊ शकलं नाही असं त्यांनी मला काही काशी पण नाही माझ्या बाबतीमध्ये तरी मी सांगेन की ज्या ज्या वेळा आमचे लोक गेले आणि ते दाखवून दिलं की चुकीचं आहे त्यावेळी ती मतं बात करण्यात आली त्यावेळेस असं वाटलं सांगितलं आम्ही की ही मतं राहिलेली आहेत ते जोडण्यात आले सोडवण्यात आवा

मुख्यमंत्री तो निर्णय घेत असतात तर घेतील योग्य वेळेला दावा करणार का पालकमंत्री मतावर मी कुणा दावा करत नाही परंतु सर्वसाधारणपणे ही पद्धती आहे <coughs> की महायुतीमध्ये किंवा युतीमध्ये जे काही युती आहे त्याच्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या पक्षाचे आपल्या सहकारी पक्षाचे किती आमदार आहेत काय आहेत असलेले मंत्री त्यांचं वाटप ह्या सगळ्या गोष्टी सारासार विचार करून दिल्या जातात मला जेव्हा समजवलं तर मी सांगितलं मीसुद्धा आमच्या अजितदादांकडे सांगेन की बा आपले पण सात लोक आहेत इथे जास्त आहेत त्याचासुद्धा विचार करा आता हे सांगणं हे काही चुकीचं नाही शेवटी अजितदादाला सांग अजितदादा मुख्यमंत्र्यांवर चर्चा करतील मुख्यमंत्री निर्णय घेतील जबाबदारी दिली आपल्याला हे असले भोगले प्रश्नच जे आहेत ना मी माझ्या आयुष्यात खूप पाहिले ते दुसऱ्या आपल्या मनात काय आपल्या मनात काय माझ्या मनात अजितदा सांगणं मी ते योग्य वेळेला विघ्न योग घातलेला आहे पालकमंत्री पदाबाबत साखड घालणार विघ्न अर्थाला अरे बाबा मी विघ्न अर्थाला एवढं साखडं घालणार की जे अतिवृष्टी झालेले आहे त्या शेतकऱ्यांना उभं राहण्याची शक्ती बळ द्या सरकारला ती शक्ती युक्ती बळ द्या लोकांसाठी आपण मागणं घालू देवांसाठी आपण बाकी स्वतःसाठी काय मागणं घालायचं आज या ठिकाणी अनावरण आपल्या हस्ते करण्यात येणार आहे काय सांगा असं आहे ना की महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले आज जरी इथे आपल्या म्हणजे जिवंत नसले तरी त्यांनी जे आज जे रस्ते दाखवलेले आहेत मार्गदर्शन केलेलं आहे त्याची आजसुद्धा आपल्या सगळ्यांनाच आवश्यकता आहे प्रत्यक्ष प्रधानमंत्री मोदी साहेबसुद्धा म्हणाले की यावेळेला त्यांना दोनशे वर्ष होत आहेत जयंतीची तर आम्ही तीसुद्धा साजरी करणार आहोत म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुल्यांचं महत्त्व जे आहे जे काम त्यांनी दलित उद्धारांसाठी केलं जे काम त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी केलं त्याची आज सुद्धा आवश्यकता आहे आणि आज ज्या वेळेला त्यांचं स्मारक इथे आमदार मंगेश चव्हाण आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलेलं आहे त्यांनी मला आमंत्रित केलं उद्घाटनासाठी म्हणून सापडलेल्या था। आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बोगस लाभार्थी सापडलेले आहेत ला आणि लाडक्या बहिणींची पुन्हा एक ई के वाय सी करण्याचे निर्देश पडताळणी होणार आहे असं आहे की ज्या वेळेला लाडक्या बहिणींना आर्थिक सहाय्य देण्याची देण्याचा निर्णय झाला त्यावेळा नंतर लवकरच निवडणुका विधानसभेच्या लागत होत्या प्रत्येकजण मुख्यमंत्री काय उपमुख्यमंत्री काय मी काय हे काय सगळं आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये किंवा राज्यातील निवडणुकीच्या संदर्भामध्ये गुंतलेले होते आणि मग त्यावेळेला एक गाईडलाईन्स ठरवून दिले होते नियम ठरवून दिले होते एका एक घरामध्ये फक्त दोनच महिला आणि गाडी घोडं आहेत त्यांना नाही हे, हे इतर मदत घेत आहेत शासनाची त्यांना नाही अशा काही काही ज्या गोष्टी ज्या आहेत नियम टाकले होते परंतु त्यावेळेला काही लोकांनी त्या नियमाचं पालन केलं नाही आणि त्यावेळेला ना। इलेक्शनमध्ये सुद्धा म्हणजे अधिकारीसुद्धा इलेक्शनचं काम करावं हे काम करावं ह्या सगळ्या याच्यामध्ये काही लोक त्याच्यामध्ये चुकीनं त्यांची नावं ना लिहिली गेली राज ठाकरे आणि त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये असं ठरलं की आता हे सगळं शोधणं हे काही आठ दिवसाचं काम नाही आहे तर ठीक आहे निवडणुकीनंतर जे आहे आपण हे शोधूया आणि त्याप्रमाणे निवडणुकीनंतर मी स्वतःच सांगितलं की जे नियमात बसत नाही त्या भगिनींनी स्वतःहून त्याच्यातून आपलं नाव काढून घ्यावं काय आणि त्यांच्याविरुद्ध काहीही कारवाई करू नये चांगला विषय परंतु त्याच्यामध्ये काही पुरुष लोकांनी सुद्धा जर काही केलं असेल असं तर निश्चितपणे ते शिक्षेला पात्र आहे त्यामुळे अजूनही सरकार तर मी हेच सांगेन की ज्या भगिनी त्या नियमात बसत नाहीत त्याने स्वतः होऊन आपण दूर झालं पाहिजे कारण त्यांना इतर ज्या सवलती मिळत आहेत तर आता जे आहे शेवटी जे आता माहिती गोळा करायचं काम सुरू आहे त्यामध्ये आणखीन काही महिला सापडतील बघेल पाहूया काय काय का होत आहे